शिवसेनेच्या बैठका या होतच असतात. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या बैठका सुरू आहेत. आमचे लोक राजसाहेबांना भेटायला जातात, मनसेचे लोक मातोश्रीवरती येतात. त्यात नवीन काय आहे बैठकांचे? आणि कोणताही तिढा वगैरे नाही. शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जागा किंवा अन्य गोष्टीवरून तुम्ही जो म्हणताय तिढा पेच, असं काही नाही. सगळं सुरळीत आहे, दिसेल तुम्हाला.
किती जागांवर एकमत झालेलं आहे?
कशाला पाहिजे, कशाला पाहिजे किती जागा? आमच्या दोघांमध्ये किती जागा विषयच नाही आहे. हे स्वतः माननीय राज ठाकरे यांनी वरळीतल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. जागा किती आणि आकडा किती, कोण कुठे लढतं हे तुम्हाला कळेल.
अच्छा, शेवटपर्यंत ही उत्सुकता ताणली जाणार.
त्याला कशाला उत्सुकता पाहिजे? आम्हाला माहिती आहे ना आमच्या पक्षामध्ये किंवा राजसाहेबांच्या पक्षामध्ये कोणी काय करायचं आहे. दोन्ही पक्षामध्ये कमालीचा समन्वय आहे, नेत्यांमध्ये समन्वय आहे. एकमेकांशी आम्ही कधीही जाऊन चर्चा करू शकतो, बोलू शकतो. अजून काय हवं युतीमध्ये? कोणताही तणाव नाही.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षासोबत बोलणी चालू होती.
नाही, नाही, प्रस्तावाचा प्रश्न नाही.
किती जागांचा प्रस्ताव?
त्यांनी आमच्याकडे ज्या जागा मागितल्या त्यापैकी बऱ्याचशा जागा आम्ही त्यांना देऊ शकलो.
किती जागा?
नाही, ते सांगतील ना, मी कशाला सांगू? जयंतराव सांगतील किंवा शशिकांतराव शिंदे सांगतील, ते सांगतील.